छत्रपती संभाजी महाराज म्हणजे प्रत्येक मराठी माणसाचा जीव की प्राण, प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान, प्रत्येक मराठी माणसाचा मान आणि सन्मान. कारण संभाजी महाराज शूरवीर होते, संभाजी महाराज पराक्रमी होते, रणधुरंधर आणि चतुर होते. पण त्यांच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्या घटनेची कल्पना देखील महाराष्ट्राने कधीच केली नव्हती. जर ती घटना संभाजी महाराजांच्या आयुष्यात घडली नसती तर आज इतिहास काही वेगळाच असता. संपूर्ण जगाचा इतिहास संभाजी महाराजांनी रचला असता. फक्त महाराष्ट्र आणि भारतभूमीच नव्हे तर संपूर्ण जगाने संभाजी महाराजांचा जयघोष केला असता. कारण त्यांचं ध्येय, त्यांची स्वप्न आणि त्यांची रणनीती त्याच दिशेनं जात होती. मग अशी कोणती घटना संभाजी महाराजांच्या आयुष्यात घडली ज्यामुळे स्वराज्याचा आणि संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहासच बदलून गेला? एक अशी घटना जी नुसती ऐकली तरीही लाखो लोकांच्या अंगावर सरकन काटा उभा राहतो. एक अशी घटना जी ऐकून लाखो मराठी माणसांचे डोळे रागाने लालबुंद होतात, तर दुसरीकडे त्याच डोळ्यांमधून घळघळ अश्रू ओघळू लागतात. होय, ही तीच घटना जेव्हा संगमेश्वर मध्ये मुकर्रब खानाने संभाजी महाराजांना कैद केले आणि पुढे 40 दिवस औरंगजेबाने अनन्वित अत्याचार करून अत्यंत क्रूरपणे शंभू राजांना ठार मारले. पण प्रश्न उभा राहतो, अखेर संभाजी महाराजांना कोणी पकडून दिले? कोण होता तो आपलाच गद्दार माणूस? इतिहासात दोन नावं पुढे येतात. एक संभाजी महाराजांचे सख्खे मेहुणे गणोजी शिर्के, तर दुसरं नाव पुढे येतं रंगनाथ स्वामी. काय आहे नेमकं सत्य, जाणून घेऊयात काही ऐतिहासिक संदर्भांच्या आधारे. शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांचे मेहुणे आणि येसुबाई राणीसाहेबांचे सख्खे बंधू गणोजी शिर्के यांनी संभाजी महाराजांकडे वतनाची मागणी केली होती. थोरल्या आबासाहेबांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी वतन देण्याचा शब्द दिला होता असं गणोजींचं मत होतं. परंतु संभाजी महाराजांनी त्यांना सांगितलं, आबासाहेब तर नवे वतन देण्याविरुद्ध काटेकोर होते आणि केवळ तुम्ही आबासाहेबांचे जावई आहात म्हणून तुम्ही वतनाचा हट्ट धरणं योग्य नाही. कारण फक्त गणोजीच नाही तर महादजी आणि हरजीराजेही आबासाहेबांचे जावई आहेत. सर्वांनी असाच वतनासाठी शब्द घातला तर स्वराज्याचं काय होणार? संभाजी महाराजांनी वतन देण्यास नकार दिल्याने गणोजी शिर्के नाराज होऊन भोसल्यांनी दिलेला शब्द मोडलाच काय असं म्हणत तडक महालाबाहेर निघून गेले. पुढे अनेक वर्ष शिर्क्यांनी हा राग आपल्या मनातच दाबून ठेवला होता. शिवरायांच्या मृत्यूनंतर आपण स्वराज्य सहजपणे ताब्यात घेऊ असा मनसूबा असणाऱ्या औरंगजेबाला संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर महाराष्ट्रात पाय ठेवू दिला नव्हता. शेवटी औरंगजेबाकडे एकच पर्याय उरला होता, स्वराज्यातल्या फितुरांना आपल्या बाजूने वळवणे, स्वराज्यातील जास्तीत जास्त माणूस फोडणे. आणि मग औरंगजेबाने माणसं कामाला लावली. संभाजी महाराज त्यावेळी रायगडावर आहेत, पण बलाढ्य अशा रायगडावरून संभाजींना पकडणं म्हणजे निव्वळ अशक्य आहे हे औरंगजेबाला चांगलंच माहीत होतं. आणि मग औरंगजेबाने जहरी चाल खेळली. काहीही करून संभाजी महाराजांना रायगडाच्या बाहेर काढा. आणि मग फितूर मदतीला आले. यामध्ये गणोजी शिर्के म्हणजे संभाजी महाराजांचे सख्खे मेहुणे. वतन न दिल्याच्या रागातून गणोजींनीच फितुरी केली. गणोजींनाच लगाम घालण्यासाठी संभाजी महाराज शिर्क्यांवर चालून आले. शिर्के पळून गेले आणि संभाजी महाराज पन्हाळगडावर आले. पण संभाजींना कानोकान खबर नव्हती आपण औरंगजेबाच्या गहऱ्या चालीत फसत चाललोय. औरंगजेबाची चाल यशस्वी झाली होती. संभाजीराजांना रायगडावरून बाहेर काढण्यात यश आलं होतं. संभाजी महाराजांच्या सोबत होते मालोजी घोरपडे, कवी कलश आणि इतर मावळे. पण त्याच वेळी हेर धावत आला. धपापत्या उरानं राजांच्या समोर उभा राहिला. सांगाता झाला, राज, खानानं रायगडाच्या बाजूला वेढा दिलाय.
संभाजी महाराजांच्या काळजाचा ठोका चुकला. रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. महाराणी तिथे आहेत, बाळराजे तिथे आहेत, स्वराज्याचं सिंहासन तिथे आहे. काहीही करून रायगडावरती पोहोचलं पाहिजे. आणि मग संभाजी महाराज तडक निघाले रायगडाच्या दिशेने. पण तत्पूर्वीच औरंगजेबाचा खलिता मुकर्रब खानाकडे पोहोचला होता. तो संभाजी रायरीचा जहागीरदार शिर्क्यांशी भांडण झालं म्हणून तिकडे आलाय, आता नामी संधी आहे. ती बातमी मिळताच मुकर्रब खानाने रायगडाला जाणाऱ्या सर्व वाटा आधीच जेरबंद करून ठेवल्या होत्या. फक्त एकच वाट होती, संगमेश्वरची. संभाजी महाराज त्याच संगमेश्वरामध्ये मुक्कामी थांबले असतानाच फितुरांनी सगळी इत्तंभूत माहिती मुकर्रब खानाला पोहोचवली. अवघ 100 शस्त्रधारी सैन्य शंभूराजांच्या सोबत होतं. इकडे 5000ची हत्यारबंद फौज घेऊन मुकर्रब खान संगमेश्वरात घुसला. मावळ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न केले, पण ते प्रयत्नही शेवटी अपुरे पडले आणि संगमेश्वरमध्ये मुकर्रब खानाने संभाजी महाराज आणि कवी कलशांना कैद केले. लेखक शिवाजी सावंत यांनी छावा या कादंबरीमध्ये गणोजी शिर्के यांनी फितुरी केली म्हणूनच संभाजी महाराज पकडले गेले असा उल्लेख केलेला आढळतो. तर इतिहासाचे अभ्यासक आणि सुप्रसिद्ध लेखक प्राध्यापक नामदेवराव जाधव सर यांच्या मते संभाजी महाराज यांना पकडून देण्यामध्ये गणोजी शिर्के यांचा हात नाही, कारण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांचे लहान बंधू राजाराम महाराज यांना जिंजीच्या वेड्यामधून, जुल्फिकार खानाने दिलेल्या वेड्यामधून बाहेर काढण्यासाठी गणोजी स्वतः छातीची ढाल करून लढत होता. त्यांनी स्वतः जीवाची पर्वा न करता राजारामांना सुखरूप बाहेर काढले होते. प्राध्यापक नामदेवराव जाधव सर यांच्या मते 2008 मध्ये महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व खात्याचे प्रमुख भास्करराव दटावकर या अधिकाऱ्यांनी असं लेखी दिलेलं आहे की संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये गणोजींचा हात आहे असा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व खात्याकडे कोणताही कागदोपत्री लेखी पुरावा उपलब्ध नाही. या उलट काही कागदपत्रांमध्ये आणि पुस्तकामध्ये संभाजी महाराजांच्या संगमेश्वर येथील मुक्कामाची माहिती पालीच्या मठाचा अधिपती असणाऱ्या रंगनाथ स्वामीमुळे मोगलांना समजली असा उल्लेख केल्याचा आढळतो, असे नामदेवराव जाधव सर यांनी सांगितले आहे.
अर्थात संभाजी महाराजांना कोणी पकडून दिले याविषयी इतिहासकारामध्ये वेगवेगळी मतं असली, इतिहासामध्ये याविषयीचा ठोस पुरावा उपलब्ध नसला तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे, संभाजी महाराजांना पकडून देणारा गद्दार कोणीतरी आपलाच माणूस होता. आपल्याच माणसाने फितुरी केली म्हणूनच संभाजी महाराज पकडले गेले आणि औरंगजेबाने अतिशय क्रूरपणे शंभूराजांना ठार मारले. जर संभाजी महाराज पकडले गेले नसते तर आज इतिहास काही वेगळाच असता.